धरण बंद करण्यासाठी आमदार खासदार कोणाकोणाला उतरायचं मैदानात त्यांनी उतरा म्हणावं. टायमाला ते आम्हाला कसे मत मागायला येतात, टायमाला तर आमच्या ते पाया पण धरतात. नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका ब्लॉगर Sambhaji chavan आलेला आहे पैनगंगेच्या नदीकाठी. पैनगंगेच्या नदीकाठी म्हणण्यापेक्षा पैनगंगा नदीच थेट माझ्या गोरलेगाव नगरीत आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता की पुराचं पाणी किती भयंकर वाढलेलं आहे. आता शेतकऱ्यांचं होणार काय? तोंडी आलेला घास आता शेतकऱ्यांचा गेला. शेतकऱ्याला मदत कोण करणार? शेतकऱ्याला निवारा कोण देणार? हा सर्वांसमोर मोठा प्रश्न पडलेला आहे. तर मग आपण बघूया, काही शेतकऱ्यांचे मनोगत घेऊया की त्यांच्या मनात काय आहे, त्यांना काही संदेश द्यायचा आहे का कोणा, त्यांचा कोणता आमदार आहे का, कोणता खासदार आहे का? माझ्या तर मते ना कोणता आमदार ना कोणता खासदार, शेतकऱ्याला वाली कोणीच नाही. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे. आणि माझ्या जर मताशी तुमचं मत सहमत असेल तर नक्की कमेंटमध्ये कमेंट करून कळवा. तुम्हा सर्वांचा लाडका ब्लॉगर Sambhaji chavan. आणि असे जर अपडेट राहायचं असेल, माझे व्हिडिओ बघायचे आणि माझ्या गावाची जर तुम्हाला सत्य परिस्थिती बघायची असेल तर मला फॉलो करा. नमस्कार, मी तुम्हा सर्वांचा लाडका ब्लॉगर Sambhaji chavan. तर मित्रांनो, आता ही सत्य परिस्थिती आहे आमच्या गोरले गावातील. तर तुम्ही विचार करा, आता जे काही आपला खाली धरण होणार आहे, तांडा कोठा तांड्यापाशी एक धरणाची भीत आहे, तितक्या दूर जर भीत असून जर आज पाणी आमच्या गोरलेगाव नगरीत अगदी गावाच्या जवळ आहे, तर ते धरण झाल्याच्या नंतर अख्खं आमचं गाव पूर्ण पाण्यातच जाईल.
गावातच.
मग माझ्या तर मते ते धरण बंद व्हायलाच पाहिजे. ते धरण बंद करण्यासाठी आमदार खासदार कोणाकोणाला उतरायचं मैदानात त्यांनी उतरा म्हणावं. टायमाला ते आम्हाला कसे मत मागायला येतात, टायमाला तर आमच्या ते पाया पण धरतात. मग आज त्यांच्या त्या गोरगरीब जनतेला वाचवण्यासाठी कुणीच नाही का?
बोला आमदार साहेब.
आठवा त्या राष्ट्रपती राजे शिवछत्रपतींना, अरे शेतकऱ्याच्या मिरच्या देठालाही ते धक्का न लागू देणारे, आज मात्र आमचे आमदार खासदार आणि हे सरकार पूर्णपणे आम्हाला तर धरणातच नेऊन टाकायला. मग आता तुम्ही सांगा, हा प्रकल्प बंद करायचा का? सहस्त्रकुंड प्रकल्प, हे प्रकल्प बंद व्हायलाच पाहिजे, कारण ज्या गावावर हे प्रकल्प होणार आहे ते तर गाव धोक्यातच आहे, पण तेथून कितीतरी दूर दूर पर्यंतचे गाव सुद्धा पाण्यात जाणार आहेत आणि सर्वांच्या संसाराची राख रांगोळी होणार आहे. मला एवढंच म्हणायचं आहे. आणि सर्वांनी हे धरण बंद करण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे आणि प्रयत्न करायलाच हवं. तुम्हाला जर अशीच जर माहिती घ्यायची असेल तर तुम्ही माझ्यासोबत फॉलो राहा आणि माझ्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
काळ रात आली तरी पडल सपान, डोळ्यामंदी पाणी तरी गळ्यामंदी गाणं, याचा हात पाठीवर
मित्रांनो, पुराची पाहणी करून आताच आलेला आहो. बऱ्याच जणांचं मनोगत पण व्यक्त झालेलं आहे आणि मी आता जेव्हा घरी आलो तेव्हा खरंच काहीच करमत नाही, कारण हजारो एकर जमीन आज पीक आमचं तोंडी आलेलं पाण्याखाली गेलेलं आहे. तर बघूया आता देव काय करते, कारण सरकारकडून तर या काहीच अपेक्षा नाही, कारण सरकार एवढं हलकट आहे, बस त्याच्याकडून अपेक्षा ठेवायची कशाला, ते काहीच नाही देणार एवढं नक्की. तर चला बघूया काय होते. आणि असेच जर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज म्हणणं मी लाईक करा, कमेंट करा, म्हणून तुमच्या मनानं काय करायचं ते करा.